नमस्कार मित्रांनो, मी त्रिशरणा. मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला बँक लिंक करू शकता, म्हणजेच तुमच्या आधार कार्डला बँक सीडिंग करू शकता, तेही घरबसल्या. त्याला आपण डीबीटी सुद्धा म्हणतो, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. म्हणजे कोणत्याही योजनेचे पैसे असतील, स्कॉलरशिपचे पैसे असतील, ते तुमच्या एकाच कोणत्या तरी बँकेच्या खात्यामध्ये जाऊन पडतील. त्यासाठी आपण त्याला बँक सीडिंग म्हणतो. आता हेच बँक सीडिंग कशा पद्धतीने तुम्ही मोबाईलमधून तुम्ही घरबसल्या करू शकता, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. मोबाईलमधून किंवा कम्प्युटरमधून तुम्ही येऊ शकता. W W W dot N P C I dot O R G dot in या वेबसाईटची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला थोडं खाली यायचं आहे. इथे तुम्हाला एक पर्याय दिसेल, दोन नंबरचा आहे कन्झ्युमर. या कन्झ्युमर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर भरपूर ऑप्शन दिसतील. इथे सहा नंबरचा शेवटचा ऑप्शन आहे भारत आधार सीडिंग एनेबलर. बेस याच ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला तुम्हाला भरपूर असे पर्याय दिसतील. यामध्ये दोन नंबरचा पर्याय पाहू शकता, आधार सीडिंग डी सीडिंग. जो दोन नंबरचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करा, आधार सीडिंग डी सीडिंग. आधार सीडिंग डिसीडिंग या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेज अशा पद्धतीने दिसेल. रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंगचा फॉर्म दिसेल. यामध्ये एंटर your आधार, तुमचा जो काही आधार नंबर आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर या बॉक्समध्ये टाकल्यानंतर तुम्हाला पुढील रिक्वेस्ट फॉर आधार, तुम्हाला सीडिंग करायचं आहे का डिसीडिंग करायचं आहे? सीडिंग करायचं आहे, त्यामुळे सीडिंग सिलेक्ट करायचं. त्यानंतर सिलेक्ट your bank, तुमचं अकाउंट कोणत्या बँकेमध्ये आहे? इथे भरपूर नॅशनलाइज बँक आहेत. तुमचं अकाउंट यामध्ये कुठल्या बँकेमध्ये असेल ती बँक तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. बँक अकाउंट सिलेक्ट केल्यानंतर तुमचा पुढचा ऑप्शन येतो सीडिंग टाईप. सीडिंग टाईपमध्ये तीन ऑप्शन आहेत. पहिला आहे फ्रेश सीडिंग. फ्रेश सीडिंग याचा अर्थ तुमचं अगोदर कुठल्याही बँकेला आधार सीडिंग नाही, तुम्हाला फ्रेश सीडिंग करायचे, नवीन सीडिंग करायचे तर फ्रेश सीडिंग. त्यानंतर दुसरं येतं Movement same bank with another bank. एका बँकेमध्ये जर तुमचे दोन अकाउंट असतील तर एका बँकेमधलं पहिलं अकाउंट दुसऱ्या अकाउंटला तुम्ही लिंक करू शकता. एकाच बँकेमधले दोन अकाउंट असतील तर हा पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तिसरा पर्याय आहे Movement from one bank to another bank. जर एखाद्या बँकेला तुमचा आधार कार्ड सीडिंग असेल, आता तुम्हाला दुसऱ्या बँकेला सीडिंग करायचं आहे तर one bank to another bank अशा पद्धतीचे तुम्ही ऑप्शन इथे सिलेक्ट करू शकता. तिन्ही ऑप्शनचे तुम्हाला अर्थ समजले असतील तर मी फ्रेश सीडिंग करतोय. मी पहिल्यांदाच अकाउंट उघडलं, त्यामुळे मी फ्रेश सीडिंग करतोय. त्यानंतर आता अकाउंट नंबर विचारेल. तुमचा जो काही बँक तुम्ही वरती सिलेक्ट केली त्या बँकेचा अकाउंट नंबर इथे टाका. पुन्हा एकदा अकाउंट नंबर जो आहे तो तुम्हाला इथे कन्फर्म करायचा आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने सिम्पल स्टेप फॉलो करून टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करायचेत. जो काही बॉक्समध्ये कॅप्चा दाखवला आहे तो कॅप्चा इथे तुम्हाला टाकायचा आणि खाली सबमिट पर्यायावरती क्लिक करायचा आहे. जसं तुम्ही सबमिट पर्यायावरती क्लिक कराल तर तुम्हाला एक डिक्लेरेशन मागितलं जाईल, एक कन्सेंट मागितला जाईल. तर इथं पहा, टर्म्स अँड कंडिशन आहेत, या सर्व वाचून घ्यायच्या. खाली यायचं आहे, I agree to continue पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
आधार कार्ड जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती ओ टी पी पाठवला जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला इथे व्हेरीफाय करायचा आहे. इथे ओ टी पी टाकून तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. इथे ओ टी पी आलेला आहे. मी ओ टी पी टाकून घेतो आणि कन्फर्म पर्यायावरती क्लिक करतो. ओ टी पी टाकून कन्फर्म पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता मला सांगते की तुमचं नवीन अकाउंट आहे आणि तुम्ही आता काय करू शकता, लिंकसाठी रिक्वेस्ट टाकू शकता. तुम्हाला कुठल्या बँकेला लिंक करायचे ते इथे दाखवलं जाईल. तर आता बरोबर कन्फर्म करायचं, तर माझं बँक ऑफ इंडियाला इथे लिंक होते. कन्फर्म केल्यानंतर तुम्ही पाहू शकता, थोडा वेळ इथे थांबायचं आहे. सेकंदामध्ये आपलं जे लिंक आहे ते होणार आहे. पहा, लाईव्ह तुम्हाला दाखवलं, आधार सीडिंग झालेलं आहे. स्टेटस सक्सेस आलं पाहिजे आणि रिझल्ट असा आला पाहिजे की तुमचा आधार कार्ड ह्या ह्या बँकेला लिंक झालेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मोबाईलमधून किंवा कम्प्युटरमधून तुमचं आधार कार्ड तुमच्या बँकेला लिंक करू शकता. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता, सर्व मित्रांना शेअर करा. मित्रांनो, हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा. अजून अशाच महाराष्ट्रातील जी आर आणि योजनाविषयक अपडेटसाठी आमचा महाराष्ट्राची जी आर आणि योजना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत जय महाराष्ट्र.